नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गॅस, मिक्सर, फ्रिजपासून ते भांड्यापर्यंत कोणती गोष्ट कुठे असावी पहा स्वयंपाकघरातील वास्तुशास्त्रांचे नियम. ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, स्वप्नशास्त्र, समुद्रशास्त्र या दैनंदिन आयुष्याबद्दल अनेक नियम सांगितले आहेत. या नियमानुसार आपलं घर सजवलं असेल तर अनेक अडचणी लांब राहतात. पाहुयात वास्तुशास्त्रानुसार आपले स्वयंपाकघर कसे असावे, कोणत्या वस्तू कोणत्या दिशेला असणे शुभ संकेत देते. वास्तूनुसार एखाद्याच्या घरात पृथ्वी, आकाश, हवा, अग्नी आणि पाणी या घटकांचे योग्य संतुलन असले पाहिजे. चांगले आरोग्य आणि समृद्धीसाठी स्वच्छ, प्रशस्त आणि गोंधळमुक्त स्वयंपाकघर आवश्यक आहे. घरातील रहिवाशांच्या आरोग्यासाठी आणि इतर फायद्यांसाठी स्वयंपाकघरातील वातावरण खूप महत्त्वाचे आहे असे सांगितले जाते. वास्तूनुसार स्वयंपाकघर कसे असावे, स्वयंपाकघरातील कोणत्या वस्तू कोणत्या दिशेला असणे योग्य आहे ते सविस्तर जाणून घेऊया. स्वयंपाकघर घराच्या दक्षिण पूर्व भागात असावे आणि स्वयंपाक करताना पूर्वेकडे तोंड करावे. वास्तूनुसार आग्नेय शस्त्रांची नियुक्ती दक्षिण पूर्व दिशेला असावी, म्हणून स्वयंपाकघरामध्ये जेवण बनवताना तोंड पूर्वेकडे होत असेल तर सर्वात चांगलं. स्वयंपाक करताना तुमचे तोंड असण्याची पर्यायी दिशा पश्चिम ही आहे. जर पूर्वेकडील तोंड करता येत नसेल तर उत्तरेलाही तोंड केलं तरी चालेल. गोंधळ टाळण्यासाठी आणि स्वयंपाक करताना पुरेशी जागा मिळवण्यासाठी स्वयंपाकघराची रचना किमान स्वच्छ, साध्या ओळींची असावी. किचनच्या दक्षिणेला सर्वात जास्त वजन ठेवणे गरजेचे आहे. पश्चिमेला वजन ठेवण्यासाठी दुसरे प्राधान्य द्यावे. किचनच्या पूर्वीची जागा भिंत जेवढी मोकळी ठेवता येईल तेवढी ठेवणे, तसेच उत्तरेची भिंत किंवा जागाही मोकळी ठेवणे गरजेचे आहे. स्वयंपाकघरात भांडी पूर्व उत्तर भागात ठेवावी. वास्तूनुसार चाकू आणि कात्री झाकून किंवा शेल्फच्या आत ठेवल्या पाहिजेत. त्यांना उघड्यावर ठेवल्याने कुटुंब आणि मित्रांशी कटू संबंध निर्माण होऊ शकतात. टाकाऊ साहित्य जसे की जुनी वर्तमानपत्रे, चिंध्या आणि नको असलेल्या वस्तू स्वयंपाकघरात ठेवणे टाळा. फ्रीज, मिक्सर, ओव्हन हे स्वयंपाकघराच्या आग्नेय भागात ठेवू शकता. फ्रीजवर कुठल्याच पद्धतीचे सामान ठेवू नये. फ्रीज सुव्यवस्थित स्वच्छ ठेवा आणि ते फार भरलेले नाही याची खात्री करा. जर तुम्ही पाण्याने भरलेल्या बाटल्या फ्रीजमध्ये ठेवत असाल तर त्या नियमितपणे स्वच्छ पाण्याने भरा. जर तुम्हाला स्वयंपाकघरात रेफ्रिजरेटर ठेवायचे असेल तर ते दक्षिण पश्चिम दिशेला ठेवावे, कारण ते तुम्हाला जीवनातील अडथळ्यांवर मात करण्यास मदत करेल. स्वयंपाकघरात नेहमी मीठ, हळद, तांदूळ आणि पीठ असावे. ते संपण्यापूर्वी पुन्हा भरून ठेवा असा वास्तूचा सल्ला आहे. वास्तूनुसार स्टील किंवा लोखंडाच्या भांड्यात मीठ ठेवू नका. मीठ एका काचेच्या भांड्यात किंवा भरणीत ठेवा. यामुळे घरात शांतता राहते आणि आर्थिक समस्याही दूर राहतात. धान्य आणि दैनंदिन वस्तूंचा साठा करण्यासाठी स्वयंपाकघराच्या दक्षिण, पश्चिम, नैऋत्य दिशेला प्राधान्य द्या, कारण ते शुभेच्छा आणि समृद्धीचा आमंत्रित करते. रिकामे डबे टाकून द्या किंवा त्यात काही धान्य भरा. रिकामे भांडे ठेवायचे असल्यास उत्तर किंवा पूर्व किंवा अगदी ईशान्येला ठेवा. स्वयंपाकघराच्या दक्षिण पूर्व आणि दक्षिण भागात तूप आणि स्वयंपाकाचे तेल साठवणे फायदेशीर आहे, कारण असे मानले जाते की यामुळे स्वयंपाकघर नेहमी अन्नाने भरलेले असेल. घरातील स्त्रियांनी स्वयंपाक करताना जर नवार्णव मंत्र, गायत्री मंत्र, समर्थ मंत्र असा जप करत स्वयंपाक केला तर तो स्वयंपाक अधिक रुचकर व चविष्ट होतो. सोबत त्या मंत्रामध्ये असलेली शक्ती व गुणधर्म त्या स्वयंपाकात उतरतात. घरातील जे काही दोष असतील, कुटुंबातील लोकांमध्ये चिडचिडपणा असेल, रागीटपणा असेल तर तो कमी होण्यास मदत होतो व काही लोकांची याने व्यसनसुद्धा सुटतात असे सांगितले जाते. Thank you. धन्यवाद.